भरधाव वेगाने जाणाऱ्या ट्रकने धडक दिल्याने झालेल्या अपघातात तीन वाहने आणि एक इलेक्ट्रिक पोलचे बारा लाख पंचावन्न हजार रुपयांचे नुकसान झाले. या अपघातात दोघे जण गंभीर जखमी झाले असून सदरची घटना ही रविवार दिनांक चोवीस मार्च रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास बुधगाव येथील स्मशानभूमीनजीक घडली. या प्रकरणी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात रविकांत भरत लोखंडे, राहणार इसाभावी, विश्वशांतीनगर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर यांनी फिर्याद दिली आहे. अपघातात सुरेश सागरमल परमार वयवर्ष साठ, राहणार माधवनगर आणि तातोबा नामदेव नरळे वयवर्ष बावन्न, राहणार कर्नाळ हे दोघे जखमी झाले आहेत. या अपघाताप्रकरणी पोलिसांनी मिथुन बाळासाहेब मोरे वयवर्ष चाळीस, राहणार तडवळे, जिल्हा सातारा यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की संशयित मिथुन बाळासाहेब मोरे हा त्याच्या ताब्यातील ट्रक क्रमांक एम एच त्रेचाळीस वाय त्र्याहत्तर सतरा हा दिनांक रविवार चोवीस मार्च रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास भरधाव वेगानं चालवित होता. बुधगाव स्मशानभूमीसमोरील रस्त्यावर ट्रक आला असता त्याच्या ट्रकची रस्त्याकडेला असणाऱ्या दुचाकीस क्रमांक एम एम दहा बी एल अठ्ठ्याण्णव शून्य एक धडक बसली. त्यानंतर ट्रकने एका चारचाकीस क्रमांक एम एच दहा एम एच दहा डी एल सत्तेचाळीस शून्य सात धडक दिली. त्यानंतर देखील चालकाचे ट्रकवर नियंत्रण न राहिल्याने ट्रकने एम एस बीच्या इलेक्ट्रिक पोलला धडक दिली. यामध्ये वाहने आणि पोलचे बारा लाख पंचावन्न हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. पोलिसांनी चालक मिथुन मोरे याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. अपघातात दोघेजण गंभीर झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. Bureau report, S B N Marathi, Budhgaon.